काल ना मंडळी आमच्याकडे खूप पाऊस पडत होता. दिवसभर पाऊस चालू असल्यामुळे घरातील सगळ्यांनाच मस्त असं गरमागरम खाण्याची इच्छा झालेली होती. मग माझ्याकडे अशा ह्या ढोबळ्या मिरच्या किंवा याला shimla mirchi असंही म्हटलं जातं, तर ह्या होत्या. म्हटलं चला याच्यापासून भाजी न बनवता अगदी झटपट तयार होणारं गरमागरम असं काहीतरी बनवूयात. त्यासाठी मग एका खलबत्त्यामध्ये मी एक चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशोप अगदी जाडसर असं कुटून घेतलं. त्यानंतर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये फोडणी करता साधारणपणे दीड चमचा इतकं तेल घातलं. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलं, चिरून घेतलेला कढीपत्ता, त्याचबरोबर आलं आणि लसणाची पेस्ट घातली, बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरचीचे तुकडे घातले. हिरवी मिरची पेस्ट वापरली तरी देखील चालू शकतं. हे व्यवस्थित असं परतून घेतलं. त्यानंतर जाडसर कुटून घेतलेले धने आणि बडीशोपची पूड घातली. सोबतच काही सुके मसाले घातले. मसाल्यांमध्ये हळद पावडर, धना पावडर, चाट मसाला आणि गरम मसाला घातला. सर्व मसाले एक ते दोन मिनिटांसाठी छान असे परतून घेतले. त्यानंतर मग मी इथं तीन बटाटे उकडून घेतलेले होते, त्याची साल काढून हाताने अगदी जाडसर असे मॅश करून घेतले. ते बटाटे यामध्ये घातले. सोबतच चवीनुसार मीठ घातलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातले. सर्व साहित्य व्यवस्थित असं एकदा मिक्स केलं. अगदी लो गॅसवरती एक ते दोन मिनिटांसाठी हे बटाट्याचं मिश्रण आहे ते परतून घेतलं. इथं मी अंदाजेच तीन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले होते. साधारणपणे तीन ते चार लोकांसाठी मला हा पदार्थ बनवायचा होता. तुम्हाला हा पदार्थ किती बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही इथं बटाट्यांची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. एक ते दोन मिनिटांसाठी याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचं आहे, त्याचबरोबर गरम करून घ्यायचं आहे. छान असा हा बटाटा परतून झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेते आणि पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देते. तोपर्यंत एका बाउलमध्ये एक कप बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये काही सुके मसाले घातले, धना पावडर, लाल मिर्च पावडर, गरम मसाला घातला, चवीनुसार मीठ घातलं, सोबतच पाव चमचा इतका ओवा हाताने क्रश केला आणि तो यामध्ये घातला. सर्व मसाले घातल्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालत हे बॅटर अगदी मीडियम थिकनेसवरती बनवून घ्यायचं. जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही. बेसन पीठ मळण्यासाठी किंवा याचं बॅटर बनवण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, त्यामुळे थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं आहे आणि अगदी लंपफ्री आपल्याला हे बॅटर आहे ते बनवून घ्यायचं. बेसन पीठ जास्तही घट्ट नाही, जास्तही पातळ नाही, अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीवरती बनवण्यासाठी सर्वात शेवटी मी तुम्हाला सांगेल की पाण्याचं प्रमाण किती लागलं ते. तर इथं बघा, हे अशा प्रकारच्या थिकनेसवरती मी याला बनवून घेतलं. जास्तही पातळ करायचं नाही. हे पीठ बनवण्यासाठी इथं मला एक कपमधलं एवढं पाणी उरलेलं आहे, म्हणजे थोडं कमी मला एक कप पाणी लागलं. हे देखील दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत इथं मी हिरव्या रंगाच्या shimla mirchi घेतलेल्या आहेत. या मिरच्यांना आमच्याकडे ढोबळी मिरची असंही म्हटलं जातं. मिरच्या मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या होत्या, त्यानंतर सुती कापडाने पुसून घेतल्या. आता या मिरच्या आहेत त्या मी चिरून घेणार आहे. मिरची चिरत असताना याला मधून एक काप पाडायचा आहे. दोन भाग होतील असं न चिरता आपल्याला अगदी एकच चीर पाडून घ्यायची आणि मिरच्यामध्ये आत जो बियांचा बंच आहे तो पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचा आहे. अगदीच मिरची दोन भागांमध्ये अजिबात करायची नाही, फक्त आपल्याला याला काप मारायचा आणि आतल्या बिया आहेत त्या अलगद काढायच्या, नाहीतर ही ढोबळी मिरची पटकन तुटली जाते, अगदी सॉफ्ट असते त्यामुळे. याच पद्धतीने घेतलेल्या संपूर्ण मिरच्यांना मधून एक चीर पाडली आणि आतला बियांचा बंच आहे तो काढून घेतला. त्यानंतर यामध्ये आपल्याला बनवून घेतलेलं बटाट्याचं स्टफिंग भरायचं आहे. या मिरच्यांमध्ये आपल्याला बनवून घेतलेलं बटाट्याचं स्टफिंग भरत असताना अगदी दाबून दाबून भरायचं. एकदा भरून झालं की या मिरचीची तोंड आहेत ते आपल्याला मिटवून घ्यायची आणि एक्स्ट्राचं जे वरती स्टफिंग आलेलं आहे ते बाजूला काढून घ्यायचं. अशाच पद्धतीने उरलेल्या सर्व मिरच्यांमध्ये मी बनवून घेतलेलं बटाट्याचं स्टफिंग भरून घेते. तर संपूर्ण मिरच्यांमध्ये बटाट्याचं स्टफिंग भरून घेतलं तर सहा मिरच्या ह्या स्टफ झालेल्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवते. तेल छान असं कडकडीत गरम करायचं. त्यानंतर गॅस अगदी मीडियम करायचा आणि इथं आपण बनवून घेतलेलं जे बेसन पिठाचं मिश्रण आहे त्यामध्ये स्टफिंग करून घेतलेल्या मिरच्या व्यवस्थित अशा कोट करायच्या, अशा हातामध्ये पकडायच्या, त्यामुळे याला जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते निघलं जातं. त्यानंतर कडकडीत तेलामध्ये आपल्याला हे मिरच्यांचे वडे तळण्यासाठी घालायचे आहे. एकसाथ मी तीन वडे या कढईमध्ये तळण्यासाठी घालते. वडे घातल्यानंतर थोड्या वेळासाठी थांबायचं. एका बाजूने हे वडे छान फ्राय झाले की आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे. असं करत अलटून पलटून आपल्याला हे शिमला मिरचीचे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. या वड्यांमध्ये आपण अजिबात सोड्याचा किंवा इनोचा वापर केलेला नाही, त्यामुळे हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत. वडे तळत असताना गॅस अजिबात फुल करायचा नाही, अगदी मीडियम गॅसवरती म्हणजेच मंद आचेवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. त्यामुळे यामध्ये आपण जी shimla mirchi घातलेली आहे ती छान अशी तळली जाते, अजिबात कच्ची राहत नाही. वडे छान तळून झाले की आपल्याला कढईमधून बाजूला काढायचे. त्यानंतर बघू शकता वड्यांना रंग काय सुंदर आलेला आहे. याच पद्धतीने उरलेले वडे देखील मी याच तेलामध्ये तळून घेते. वडे तळत असताना आपल्याला एकसाथ जास्त वडे तळण्यासाठी घालायचे नाहीत, अगदी तीन तीन चार चार वडेच आपल्याला यामध्ये घालायचे, त्यामुळे वडे छान तळले जातात. अलटून पलटून सर्व बाजूने हे वडे अगदी छान असे आपल्याला खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. इथं मी सर्व शिमला मिरचीचे वडे तळून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता वड्यांना रंग खूप सुंदर आलेला आहे. एक Vada मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी गरमागरम आहेत. त्यानंतर बघू शकता यामधली shimla mirchi अगदी परफेक्ट शिजलेली आहे. तुम्ही देखील हे वडे एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.